नमस्कार मित्रांनो, आपलं ama9 या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. अनेक वर्षाची प्रतीक्षा अखेर संपली. निवडणुका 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 असे कार्यकर्त्यांच्या तोंडात शब्द होते. शेवटी अखेर त्या निवडणुकीची घोषणा झाली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पहिल्या टप्प्यातील निवडणुका नगरपरिषद नगरपंचायतच्या जाहीर झाल्या. दिनांक 2 डिसेंबर रोजी मतदान, 3 डिसेंबर रोजी मतमोजणी. तत्पूर्वी 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबरपर्यंत अर्ज दाखल करण्याची मुदत, 18ला छाननी आणि 26 तारखेला चिन्ह वाटप. या निवडणुका जाहीर झाल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये लगबग सुरू झाली. निवडणुकीच्या तयारीसाठी कागदपत्रे गोळा करणे व इतर साहित्य गोळा करणे यासाठी कार्यकर्ते धावू लागले. मात्र 26 तारखेला चिन्ह वाटपनंतर फक्त 4 ते 5 दिवस उमेदवाराला प्रचारासाठी मिळणार असून तर चिन्ह पोहोचवण्याची सर्वात मोठी कसरत त्या उमेदवाराला करावं लागणार आहे. कारण अवघे 4 दिवस मिळत असल्यामुळे चिन्ह प्रत्येक घरापर्यंत पोहोचवणं हे अत्यंत जिकरीचं होणार आहे. आता आपण पाहूया आगामी काळात कार्यकर्ते उमेदवार <coughs> कसे चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचवतात. आता शिरूर शहराच्या निवडणुकीचा विषय घेतला तर डिसेंबर 15, 2016 रोजी शिरूर नगर परिषदेची निवडणूक पार पडली होती. जवळपास 4 वर्षांनी 2021ला मुदत संपत होती. जवळपास 4 वर्षांनी ही निवडणूक होत आहे. त्यामुळे इच्छुकांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढलेली असली तरी आजची शिरूर नगर परिषदेची परिस्थिती ही अत्यंत राजकीय विचित्र अवस्थेत आहे. कारण शिरूर शहराच्या नगर परिषदेवर 2007पासून शिरूर शहर विकास आघाडीची सत्ता आहे. प्रसिद्ध उद्योगपती प्रकाश भाऊ धारीवाल यांच्या नेतृत्वाखाली ही सत्ता आहे. मात्र आजच्या परिस्थितीला आजपर्यंत विकास आघाडीकडून प्रमुख प्रकाश धारीवाल यांच्याकडून आतापर्यंत कुठलंही जाहीर वक्तव्य या निवडणुकीसंदर्भात आलेलं नाही की शिरूर शहर विकास आघाडी या निवडणुकीत उतरणार आहे की नाही किंवा स्वतः प्रकाश धारीवाल हे निवडणुकीत उतरणार आहेत की नाही. कारण त्यांचा जो प्रभाग आहे वार्ड क्रमांक 8 हा सर्वसाधारणसाठी राखीव झाल्याने त्यांचा मार्ग मोकळा झालेला आहे. मात्र अद्यापर्यंत त्यांनी आपली भूमिका जाहीर न केल्यामुळे सर्व कार्यकर्ते बुचकळ्यात पडलेले आहे. इथे महाविकास आघाडी वगैरे असं राजकीय कुठलं गणित नसून इथे शिरूर शहर विकास आघाडी विरुद्ध कोण असा प्रश्न आहे. आता दुसऱ्या बाजूला महायुती, ज्यात राष्ट्रवादी अजितदादा, शिवसेना शिंदे आणि भारतीय जनता पार्टी. मात्र शिवसेना शिंदे गटाने आधीच शिरूर शहर विकास आघाडीला पाठिंबा दिला आहे. त्यामुळं महायुतीत ही दुफळी दिसत आहे. महायुतीत राहिलेले दोन पक्ष, एक राष्ट्रवादी अजित पवार आणि दुसरा भाजप पक्ष. तर अजितदादा पवार पक्ष हे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत जो सत्ता बदल झाला आहे, विद्यमान आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके हे काय भूमिका घेतात हे सुद्धा महत्त्वाचं आहे. मात्र नुकतेच वाघोली इथे या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी अनेक इच्छुकांच्या मुलाखती झाल्या. त्यात असे ठरले की अजितदादा व प्रकाश भाऊ हे जे काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. त्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार आणि आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके हे काय भूमिका घेतात हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आणि राहिला प्रश्न हा भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जनता पार्टी पहिल्यापासून 2007पासून विरोधात भूमिका बजावत होते, मात्र यावेळेस त्यांचा सूर काहीतरी थोडासा वेगळा दिसत आहे. भाजपचे दिवंगत आमदार स्वर्गीय बाबुरावजी पाचरणे यांनी 2007पासून आपले वेगळे पॅनल टाकले होते, मात्र त्यांच्या निधनानंतर ही पहिलीच निवडणूक होत आहे. त्यामुळे त्यांच्यासारखा दिग्गज नेता भाजपकडे नसल्यामुळे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी सावध भूमिका घेतली आहे. ते सुद्धा शिरूर शहर विकास आघाडीकडे समाविष्ट होण्यासाठी त्यांची काहीशी भूमिका दिसत असून मात्र कार्यकर्त्यांचा जो मत आहे की बाबा आपण ही निवडणूक लढवली पाहिजे आणि त्यामुळं आजपर्यंत सगळं गोंधळाचं वातावरण शिरूर शहरात झालेलं आहे. कारण शिरूर शहर विकास आघाडीवर अनेक इच्छुक अवलंबून असून मात्र आज 24 नगरसेवक निवडून द्यायचे आहेत, त्यात 12 महिला आहे, 12 पुरुष आहेत. तर 12 पुरुषमध्ये आज इच्छुकांची संख्या इतकी झाली आहे, तर ते प्रत्येक पक्षाला कशी संधी देणार हा मोठा जटिल प्रश्न असून तर या पुढील काळात आता अवघे 4 दिवस उमेदवारी अर्ज दाखल करायला राहिले आहे. मात्र अद्याप कुठल्याच पक्षाकडून किंवा विकास आघाडीकडून भूमिका स्पष्ट न झाल्याने कार्यकर्ते संभ्रमा अवस्थेत असून भविष्यात ही निवडणूक होण्यासाठी कुणीतरी पुढे येऊन आपली भूमिका स्पष्ट करणे गरजेचे आहे. जर उद्या शिरूर शहर विकास आघाडी मैदानात उतरली तर ते या बाकीच्या पक्षांना घेणार का, आणि बरं पक्षाला प्रवेश समजा सर्वपक्षीय शिरूर विकास आघाडी समावेश झाले तर विरोधक म्हणून कोण राहणार हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. आणि शिरूर शहर विकास आघाडी सर्व पक्षाचे इच्छुक कसे बसणार हा सर्वात मोठा गंभीर प्रश्न आहे. आणि जर भारतीय जनता पार्टीने पॅनल टाकला तर भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार व खालील 24 उमेदवार कोण असतील, कारण आज ग्राउंड लेवलला भारतीय जनता पार्टीने कुठलीच तयारी केलेली दिसत नाही. आज 24 उमेदवार उभे करणे एवढे सोपे नाही. त्यामुळं सर्व गोष्टी या राजकीय दृष्टीने इतक्या बुचकळ्यात टाकणाऱ्या आहेत की कोणाचीच भूमिका स्पष्ट नसल्यामुळे आगामी शिरूर नगरपालिकेच्या निवडणुकीचं चित्र हे शिरूर नगरपरिषदेच्या निवडणुकीचे चित्र दिनांक 25 नोव्हेंबर जो माघारी घेण्याचा शेवटचा दिवस आहे. अर्ज माघारी घेतल्यानंतरच या शिरूर नगर परिषदेची निवडणुकीचे चित्र स्पष्ट होणार असून तोपर्यंत या निवडणुकीसंदर्भात कुठलेही भाष्य करणं उचित ठरणार नाही. धन्यवाद.